ज्या काळामध्ये बाबासाहेब होते त्या काळामध्ये सुद्धा व्यक्तिपूजा नव्हती अशी नाही. म्हणजे नेहरूंच्या बद्दलची व्यक्तिपूजा होती, गांधींच्या बद्दलची व्यक्तिपूजा होती. अण्णा हजारे हे इनोसंट आहेत असं मला अजिबात वाटत नाही. अण्णा हजारे हे मला लबाडच वाटतात.
तरी काँग्रेसपेक्षा नरेंद्र मोदी सुद्धा जास्त अटॅक गांधी फॅमिलीवर करतात, कारण काय त्याचं?
काँग्रेस हा इतका सुस्त पक्ष आहे की म्हणजे त्यांची माणसं पक्ष सोडायला पण वेळ फार वेळ घेत आहेत.
हे सगळं माहीत असताना सुद्धा आत्ताचा जो भाजपाचा प्रमुख मतदार जो धरला जातो तो ओबीसी धरला जातो, हा बदल कशामुळे झाला?
कारण धार्मिक अस्मितेवरचा उतारा भाषिक अस्मिता हाच आहे. संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये भारतीय जनसंघ होता, पण तो किती काळ होता? तो सगळ्यात शेवटी जॉईन झालेला आणि सगळ्यात पहिल्यांदा बाहेर पडलेला पक्ष आहे.
म्हणजे मतविभागणीचा तुम्हाला वंचितचं भीती वाटते?
मायावती आणि हा किंबहुना मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंना कोणीतरी समोर बसवून त्यांची जी परिभाषा आहे, मर्द कोथळा काढीन, या सगळ्या मध्ययुगीन परिभाषेतनं कुणीतरी त्यांना बाहेर काढण्याची गरज आहे.
मतविभाग
तर लोक शक्य आहे तोपर्यंत सहन करतील, जेव्हा शक्य नसेल त्यांना तेव्हा हा देश फुटू शकेल. ही मला असं वाटतं ही अदृश्य दृश्य भीती, छुपी उघड भीती ही या लोकसभेच्या निवडणुकीच्या केंद्रस्थानी आहे असं मला वाटतं.